मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 33 आता पुढे. मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत पारवी, तू म्हणशील तसे, फक्त एकदा माफ कर. तो दिलवाना होत म्हणाला. मी तुला माफ करते, फक्त मला डिवोर्स हवा आहे, कारण इथून पुढे मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. पारवी गंभीर होत म्हणाली. ते ऐकून वैभव थोडा वेळ तरी बधिरच झाला होता. हे काय बोलते ही? ती प्रेग्नेंट होती हे तिलाही आत्ताच समजले होते, पण या गोष्टीचा जराही आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. उलट ती या गोष्टीने दुःखी वाटत होती. पारवी, काय बोलते आहेस तू? ठीक आहे, आपल्यात वाद झाले आहेत, मी चुकीचा वागलो तुझ्यासोबत, तेही मी मान्य करतो, पण डिवोर्स? सिरियसली नको प्लीज. वैभव गंभीर होऊन बोलत होता. तुला रागवण्याचा, शिक्षा देण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण असे नको बोलू यार. वैभव आता रडकुंडीला आला होता. मला कशाबद्दलच काही बोलायचं नाही आणि तुला आता काय वाटतं याने मला फरक पडत नाहीये. I don't care. तुझं तू ठरव, पण मला मात्र डिवोर्स हवा आहे आणि तोही लवकरात लवकर. पारवी आता तिच्या ओरिजिनल ॲटिट्यूडमध्ये आली होती. पारवी, सॉरी ना, तू म्हणत असशील तर मी सगळ्यांसमोर तुझी माफी मागायला तयार आहे. तू सिंधूसाठी जे केलेस ते मी भाऊ असून करू शकलो नाही. तू फक्त सिंधूवर नाही, माझ्या पूर्ण कुटुंबावर खूप उपकार केले आहेत. तिची चूक स्वतःच्या पदरात घेऊन तू जे काही सहन नसते केलं, मी यासाठी कायम तुझा ऋणी राहील आणि अपराधीही, पण प्लीज मला सोडून जाऊ नकोस. तो पुन्हा तिचा हात हातात घट्ट पकडत म्हणाला. हे सगळं बोलायला तू खूप उशीर केला आहेस वैभव, आणि प्लीज आता सिंधूला काही बोलू नकोस, नाहीतर ती जीवाचं काही बरं वाईट करून घेईल. तसे पण माझा सिंधूवर किंवा तुझ्यावर कोणताही राग नाही, फक्त मी आता तुझ्यासोबत नाही राहू शकत आणि मी खूप विचार करून हा निर्णय घेतला आहे. मी आत्तापर्यंत खूप ॲडजस्ट केलं, स्वतःला खूप बदलण्याचा प्रयत्नही केला फक्त तुझ्यासाठी, पण तू काय केलं? तुला साधा विश्वासही ठेवता आला नाही माझ्यावर. मी न केलेल्या चुकीसाठी तू मला घरातून बाहेर काढायला निघाला होतास. तेव्हाच मी ठरवले होते की काही झाले तरी मी डिवोर्स घेणार, मग कुणी काहीही बोलू देत. पारवी आता खूपच तुटून गेली होती. मी तुला घरातून बाहेर काढत नव्हतो, तुझा तो गैरसमज आधी काढून टाक. मी तुला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाणार होतो, कारण मला वाटत होते की तू माझ्यापासून लपून मॉडेलिंग करणार आहेस. मी नाही म्हणेल या भीतीने, पण मला तुझी कोणतीच इच्छा अपूर्ण ठेवायची नव्हती म्हणून घेऊन जात होतो. वैभव कळवळून म्हणाला. पण एकदा मला सांगायचं तरी. मी जेव्हा सीमाला फोन केला तेव्हा मला समजले मला सिलेक्ट केलं आहे, पण तू काही न सांगता आरोप केलंस माझ्यावर. मी का सहन करू? पारवी चिडून. पारवी, ते मी रागाच्या भरात वागलो, खरंच सॉरी.
मी जी चूक केली आता तू पण तीच चूक करत आहेस. राग थोड्या वेळासाठी असतो, पण रागात घेतलेले निर्णय आयुष्यभर भोगावे लागतात. त्यामुळे प्लीज मला समजून घे. वैभव तिला समजवत म्हणाला. तू घेतलेस मला समजून? मग माझ्याकडून का अपेक्षा करत आहेस? मी काही महान नाही आणि मला बनायचेही नाही. मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. That's it. पारवी रागाने म्हणाली. पारवी, तू प्रेग्नेंट आहेस. आपण दोघे आई बाबा होणार आहोत. या गोष्टीचा आनंद नाही झाला आहे का तुला? आणि डिवोर्स काय मध्येच? तो आता खूप हळवा झाला होता. आनंद तेव्हा होईल जेव्हा तू मला जास्त बोलायला न लावता गप डिवोर्स देशील. पारवी घायाळ वाघिणीसारखी झाली होती. तसे तो केसात हात फिरवत शांत करू लागला. आता हिच्यासोबत वाद करण्यात अर्थ नाही. ताप डोक्यात गेला आहे वाटतं, काहीही बडबड सुटली आहे. मीच शांत राहायला हवे, नाहीतर ही सगळं हॉस्पिटल डोक्यावर घेईल. बरं पारवी, तू शांत हो. एवढा राग चांगला नाही. तुझी तब्येत नाजूक आहे, जास्त त्रास करून घेऊ नकोस. वैभव तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला थोपटत, हात नको लावूस मला, मला डिवोर्स हवा आहे बस. ती चिडून, बरं नाही लावत, खुश? आपण करू हा सर्व तुझ्या मनासारखं, ठीक आहे ना? पहिले तू तर डोकं शांत ठेव. आता तुझी तब्येत ठीक नाही, आता तू थोडा वेळ आराम कर, आपण नंतर बोलू हा. वैभव म्हणाला. त्याला वाटले की ती सध्या रागात आहे, त्यामुळे असे बडबडत आहे. नंतर उद्या परवा होईल नॉर्मल, म्हणून त्याने विषय जास्त वाढू न देता तो तिथून उठला. पण पारवीने त्याचा हात पकडत त्याला थांबवले. थांब, जाऊ नकोस, मला हा विषय आजच क्लिअर करायचा आहे. ती म्हणाली. तुला काही हवे आहे का? चहा, कॉफी, काही खाण्यासाठी? मग मी लगेच घेऊन येतो. पण डिवोर्स नको मागू यार, ते आमच्याकडे भेटत नाही. तो चेहरा वाकडा करत, जास्त शहाणपणा करू नकोस. मला आता तुझ्याकडून फक्त डिवोर्स हवा आहे, बाकी काही नको. ती आता रागाने लाल झाली होती. तिचा रागाने फुगलेला चेहरा पाहून त्याला एकदम हसू आले. एवढा वेळ त्याने जास्तच टेन्शन घेतले होते, पण आता काहीतरी आठवले आणि म्हणजे तुला डिवोर्सचे डोहाळे लागले असे समजू का मी? तो मुश्किलपणे म्हणाला आणि पुन्हा हसू लागला. शटअप, हसू नकोस. तुझ्यामुळे होत आहे सगळं, या सर्वाला जबाबदार आहेस तू. जर असा वागला नसता तर हे सगळं झालेच नसते. पारवी त्याच्याकडे बोट करत, तुला असे म्हणायचं आहे का की मी जर असा वागलो नसतो तर तू प्रेग्नंट राहिली नसतीस? मी मान्य करतो, पण आता काय करणार, देवाची मर्जी ना. तो वर पाहून हात जोडत, ए चुप, मी त्याबद्दल बोलत नाहीये, समजलं ना? मी डिवोर्स बद्दल बोलतीये. तू माझ्यावर विश्वास ठेवला असता तर आज डिवोर्स घेण्याची वेळ आलीच नसती. ती अजून चिडून, बरं बरं ठीक आहे, घेऊ आपण तुला आवडेल तसा डिवोर्स. आता आराम कर बघू, नाहीतर अजून ताप भरेल. तो तिला झोपवत, आवडेल तसा डिवोर्स? तो काय ड्रेस आहे का? उगाच विषय बदलू नकोस. तू कितीही टाळलेस तरी मी डिवोर्स घेऊनच राहीन. पारवी बोलत होती, तो गालात हसत होता. आणि मला जर डिवोर्स द्यायचाच नसेल तर मी पेपरवर सह्या केलेच नाही तर? मी तुला माझ्यापासून दूर जाऊ दिलेच नाही तर? तो बोलता बोलता हळूहळू तिच्या जवळजवळ येत होता. ती मागे मागे जात बेडला चिटकली. डोकं उशीवर. तो एकदम तिच्या जवळ होता. डोळे एकमेकांना पाहत होते. वैभव, तुला डिवोर्स द्यावाच लागेल. त्याशिवाय सुखाने जगू देणार नाही मी तुला, म्हणून आधीच सांगतोय. पारवी पुढे काही बोलणार तोच त्याचे ओठ तिच्या ओठांवर होते. तो तिला डीपली किस करू लागला आणि ती एका हाताने त्याला दूर लोटू लागली. एका हाताला सलाईन लावलेली होती म्हणून जड पडला होता. हो दूर, तुला काही कळतं की नाही? आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. ती चिडून, ओके बरं, मग घरी जाऊन करूया. तो हसत, ए जा रे तू, आणि तू मला इतका लाईटली घेऊ नकोस हा. ती ओठ पुसत, मी तुला लाईटली घेतच नाही बच्चा. तू एवढी गुड न्यूज दिलीस, मग तोंड गोड करायला नको का? कंग्रॅच्युलेशन तुला आणि माझ्याकडून मला. तो तिचा हात घेत हलवत म्हणाला, चुप, तू जा इथून पागल. ती चिडून, If your think you are a bad, but I am your baby's dad. तो स्टाईलमध्ये म्हणाला, जास्त डायलॉग मारू नकोस. ती, मी मारेन नाही तर काय पण करेन. तुला नसेल आवडत तर तू नको ऐकू ना. तो, पागलपणा करू नकोस, जा आता. ती चिडून, बघ एवढ्या चांगल्या हॉस्पिटलला तू पागलखाना करून टाकलास. अजून किती वेड लावणार आहेस मला देव जाणे. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत हसून निघून गेला. ती दात ओठ खात त्याला पाहत होती. तुला इतक्या सहजासहजी माफ करेन समजू नकोस. अशी अक्कल घडवेन ना की आयुष्यात कधी माझ्या वाटेला जाणार नाहीस. जय बाल्कनीत बसून लॅपटॉपवर काम करत होता. आज ऑफिसला सुट्टी घेतली होती कारण लंडनला जायचं होते. मग पॅकिंग सुरू होती. 2 दिवसात तो निघणार होता. जय, मी सकाळी फोन केला होता पारवीला. वैभव भाऊजींनी उचललेला होता. ते बोलत होते की पारवीची तब्येत ठीक नाही. मी काय म्हणते, आपण तिला पाहायला जाऊन येऊयात का? बरेच दिवस भेट नाही झाली. दिव्या बोलत होती. विचारायचं काय त्यात, चल लगेच जाऊ. तसे पण मला लंडनला जाण्याआधी तिला भेटायचं होतं. बरं मग मी तयारी करू का? हो कर ना, जय स्माईल देत म्हणाला. तसे ती तयार होण्यासाठी निघून गेली. दिव्या तयार होऊ लागली. श्रद्धा उठली तसे जयने तिला उचलून घेतले. ती आता 10 महिन्याची झाली होती. त्याला आवाज द्यायची पण तो काही बोलायचा नाही. ते पाहून ती त्याचा चेहरा निहाळत राहायची. माझे पप्पा माझ्याशी का बरं बोलत नाही असे तिचं मन तिच्याशी बोलत तर नसेल. आज ती लहान आहे तर असा विचार करेल, मग मोठी झाल्यावर हा प्रश्न ती दिव्याला नेहमीच विचारेल. जोपर्यंत तिला समज येत नाही तोपर्यंत विचारात राहील. तिला कसे सांगायचे की मी माझे तिच्यावर किती प्रेम आहे. दिव्याला तर कधीच सांगू शकले नाही, पण तिने न बोलताही खूप समजून घेतले मला. पण श्रद्धा, तू घेशील का तुझ्या बाबांना समजून की तिरस्कार करशील माझा? तुला मला बाबा म्हणताना लाज तर नाही वाटणार ना?
तुझ्या मित्रमैत्रिणीशी ओळख करून देताना अभिमान वाटेल ना? बोल ना श्रद्धा. तो त्याच्या मनातून तिच्या मनाला विचारत होता. हळूच त्याच्या ओघळणारा अश्रू तिने पुसला. ती हसली तसे त्यांनी तिचा मुक्का घेतला. पण आता त्यांनी ऑपरेशन करायचं ठरवले होते, तेही दिव्याला न सांगता. पण मन मात्र अजूनही विचारात होते की काय करावे. दिव्याला न सांगता मी ऑपरेशन केले आणि माझे काही बरं वाईट झाले तर मी मला कधीच माफ करणार नाही आणि तिला सांगितले तर ती कधीच तयार होणार नाही. मन शेवटी आपल्याला सगळीकडून आशा दाखवून पुन्हा माघारी खेचतच राहते. पारवी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिथेच सोनलही तिच्या आईसोबत आली होती. तिचीही तब्येत ठीक नव्हती. तिथे आल्यासरशी बाहेर उभा असलेला वैभव तिला दिसला. तो फोनवर बोलत होता. आई, तो बघ वैभव. पण हा इथे काय करतोय? त्याच्या आजोबांची तब्येत बिघडली असेल, ते आजारी असतात, मला मागे फोनवर म्हणाल्या होत्या ताई. सोनलची आई लगबगीने वैभव जवळ गेल्या. तो फोन ठेवत त्यांच्या दिशेने वळला आणि हसला. अरे मामी, तुम्ही इथे? तब्येत ठीक आहे ना? तो हसत म्हणाला. मागून सोनलही येताना दिसली तसे त्याचा हसू गायब. मी ठीक आहे, मी ठीक आहे रे, पण ही सोनलला बरं नाही, उलट्या होत आहेत कालपासून सारख्या. आई तिच्याकडे इशारा करत. ती आईला डोळे दाखवू लागली की त्याला कशाला सांगत आहे असे. आणि इकडे वैभव तिच्याकडे पाहत, आता ही पण प्रेग्नंट आहे की काय? तो मनाशीच. बाहेरचं काहीतरी खाल्ले असेल. तो तिच्याकडे पाहत, मी बाहेरचं काही खात नाही, मला नाही आवडत, तुझ्या बायकोला आवडत असेल. सोनल त्याला टोमणा देत. तेच म्हटलं, अजून तिची आठवण कशी नाही काढलीस तू? वैभव चिडून तिला लुक देत. त्यावर सोनल काही बोलणार तोच तिची आई म्हणाली, अरे वैभव, पण तू इथे कसा? बऱ्याच दिवसांनी दिसतोय, कामावर नाही गेलास का? सोनलच्या आई, नाही, कामावर जावे लागल कदाचित. आणि कुणाला आणले आहे दवाखान्यात? आजोबांना बरं वाटत आहे ना? हो, आजोबांना बरं वाटत आहे आता, पण आता त्यांना नाही आणले, पारवीला ॲडमिट केलं आहे, आई पण आली आहे, वैभव म्हणाला. एवढा वेळ गप रागाने वैभवकडे पाहत असलेली सोनल पारवीला ॲडमिट केलं आहे असे ऐकल्यावर तिचे कान सुसावले. मनात आनंद झाला, पण चेहऱ्यावर न दाखवता, पारवीला का ॲडमिट केलं आहे? आता काय करून घेतले तिने? सोनल डोळे मोठे करत. काही नाही, ताप आला आहे तिला. तो रागाने तिच्याकडे पाहत म्हणाला. अरे बाप रे, आता पावसाळ्याच्या दिवसात तापाचं प्रमाण वाढलं आहे, काळजी घे रे बाबा. सोनलची आई, हो ताप तर आहेच, पण एक गोड बातमी पण आहे. आई तिकडून हसत आली. गोड बातमी म्हणजे पारवी गरोदर वगैरे आहे की काय? सोनलची आई हसत. हो, पण कुणाला सध्या सांगू नकोस हा, 3 महिने झाले की चोर ओटीचा कार्यक्रम ठेवून सांगू सर्वांना. वैभवची आई त्यांना बोलता बोलता बाजूला घेऊन गेल्या. ही आई पण ना, कुणाला सांगू नको म्हणते आणि स्वतःच सांगत फिरते.
तो मनाशीच. तिथे ते दोघे उरले. पारवी परत प्रेग्नंट आहे? सोनल शॉक होऊन पाहत होती. तसे तिच्या वाक्यावर तो सोनलकडे पाहू लागला. सोनलने ती फाईल पाहिली होती, त्यामुळे तो म्हणाला, परत म्हणजे? तो न समजल्यासारखं म्हणाला, म्हणजे आत्ताच तर तिने ऑपरेशन केलं होतं ना, लगेच पुन्हा? ती तर विचारातच पडली होती. जोर का झटका. एकतर पेपर्स पण पाहिले होते तिने. काही नाही नाही, मी स्वतः ऑपरेशनचे पेपर्स पाहिले होते. पाहिजे तर तू माझ्यासोबत त्या हॉस्पिटलमध्ये चल. सोनल जास्त खोलात शिरू नये म्हणून तो विषय कट करत म्हणाला, ओके ओके, बरं केलं होतं तिने ऑपरेशन, खुश? पण आता पुन्हा प्रेग्नंट आहे ती. वैभव बोलत असताना पारवी तिथे आली. पण कसे शक्य आहे, लगेच कशी प्रेग्नंट असेल ती? पारवी येताना पाहून गप्प झाली. ते तू पारवीलाच विचार, असे म्हणत असताना त्याने पारवीकडे पाहिले. काय? पारवी म्हणाली, तू परत प्रेग्नंट आहेस? हो, तुला काही प्रॉब्लेम आहे का? पारवी चिडत वैभवकडे पाहत होती. ए, तू बेडवरून उठलीस का? आराम करायचा होता ना? वैभव, नको, आता मी ठीक आहे, मला घरी जायचं आहे. ती सोनलकडे पाहत पुन्हा त्याच्याकडे पाहू लागली की मला इकडे आराम करायला सांगून हिच्यासोबत गप्पा मारत आहे. सोनल, कंग्रॅच्युलेशन हा, तू आता आत्या होणार. तो पारवीच्या खांद्यावर हात ठेवत. तसे सोनलचे डोळे अजून मोठे झाले. पारवी त्याचा हात काढण्याचा प्रयत्न करत होती, पण तो फेविकॉल सारखा चिपकून होता. एकदा नाते तोडले आहेस ना, आता दुसरे काही नाते जोडायची गरज नाही. तसेच सोनल त्याच्याकडे पाहत म्हणाले, ऐकलं ना ती काय म्हणाली? तो, तू नसेल तोडले तरी मी तोडणार आहे, समजले ना? पारवी म्हणाली, तुझं पुन्हा सुरू झालंय? अगं मी वैभव काही बोलणार तोच आई आली. तसे ते दोघे पण गप्प झाले. थोड्या वेळाने सर्व घरी परतले होते. पारवीला आराम करायला सांगून आई आणि काकी रिया सर्व कामात होत्या. दिव्या आणि जय येणार ते ऐकून सर्व स्वयंपाक करत होत्या. वैभव लवकर येईल असे सांगून सर्वांना घरी सोडून ऑफिसला गेला होता, कारण त्याला मध्ये सुट्टी घेणे शक्य नव्हते. दिव्या आणि जय येणार आहेत म्हणून तो लवकर येण्याचे प्रयत्न करणार होता. वैभव एका साईडवर काम बघत होता. एका ठिकाणी लाईट पोल उभे करायचं काम सुरू होते. मध्येच लंच ब्रेक झाला होता. कामे काही संपत नव्हती. मध्ये त्याने 2-3 वेळा पारवीला कॉल केला, पण तिने फोन कट केला होता. त्यावर ती खूप रागात होती. त्याचं लक्ष येत पण आता तिला कसे मनवायचे ते त्याला कळत नव्हते. त्यात ती डिवोर्सशिवाय दुसरे काही बोलतच नव्हती. तिचं आपलं ते एकच, त्यामुळे समजवायचे तरी कसे? चूक तर त्याच्याकडूनच झाली होती, त्याच्याकडे पर्याय नव्हता. वैभव आज कामावरून शक्य तितक्या लवकर निघाला. घरी जाऊन अजून सिंधूची पण हाजरी घ्यायची होतीच. आणि नेमकी सिंधू रिक्षात कुठेतरी जाताना दिसली. त्यांनी घड्याळात पाहिले, तिचे कॉलेज सुटलेला टाइम होऊन गेला होता. मग घरी जायचं सोडून कुठे जात आहे ही, असा विचार करत तोही तिच्या मागे मागे गेला. ती एक हॉटेलमध्ये शिरली. तो पण बाईक बाजूच्या दुकानाजवळ पार्क करत उतरला. ती आत गेली तेव्हा त्याने इकडे तिकडे पाहिले आणि त्याला तिथे शुभमची बाईक दिसली. नंबर त्याच्या डोक्यात फिट झाला होता. तरी वाटलेच होते याचा काहीतरी मॅटर आहे, वैभव मनाशीच म्हणाला आणि सिंधूला कॉल केला. तिने थोड्या वेळातच फोन उचलला. हॅलो दादा, ती दचकतच म्हणाली. हॅलो सिंधू, कॉलेज सुटले का? वैभव सहज बोलावे तसे म्हणाला. हो सुटले, ती खरं म्हणाली, कारण कॉलेज सुटले नाही म्हटले तरी गावातल्या पोरी त्याला दिसायच्या घरी आलेल्या. मग आता कुठे आहेस? तो आता मैत्रिणीच्या घरी आली आहे, नोट्स घ्यायच्या होत्या ना म्हणून, ती घाबरतच म्हणाली. तसे त्याने रागाने मुठ्ठी आवळली. ही तर आता खोटं बोलण्याची पण काही लिमिट असते, हिने तर अतिच केलं आहे. बरं ठीक आहे, मी जातो घरी मग. मला वाटले जवळ कुठे असशील तर सोबत घरी गेलो असतो. बरं मग ये, मी जातो, वैभवने असे म्हणत फोन कट केला. डोक्यातच गेली होती. तिने प्रेम केलं ही चूक नव्हती, पण तिचे खोटे बोलण्यामुळे आज त्या दोघांचे आयुष्य खराब झाले होते. तो पण हॉटेलमध्ये आत शिरला. त्याला सिंधू वर पायऱ्या चढून जाताना दिसली. वर वेगळा डायनिंग एरिया होता कपलसाठीच. सिंधू वर जाऊन एका प्रायव्हेट डायनिंग रूममध्ये शिरली, जो सिंगल कपलसाठी होता. ती आत गेली तेव्हा शुभम तिथे बसून तिची वाट पाहत होता. काय झाले, आता का बोलवले आहेस मला? सिंधू चिडून म्हणाली. आधी बस तर मी सांगतो, शुभम निवांतपणे म्हणाला. मला काही ऐकायचं नाही. ती चिडून, अगं फक्त 5 मिनिट, रोहित बद्दल आहे. शुभम कवचटपणे म्हणाला. काय म्हणायचं आहे तुला? ती चिडून, तू आधी प्लीज बसून घे. ती बसली तसे तो सांगू लागला. रोहितला कधीपासून ओळखतेस? आमचं लग्न ठरल्यापासून. पण तुला काय करायचं आहे? तेच तर मी म्हणतोय, तू रोहितला अजून ओळखत नाहीयेस. अगं तो वेडा आहे. 5 वर्षांपूर्वी एक मुलीवर प्रेम होतं त्याचं. ती ऍक्सिडेंटमध्ये मेली आणि त्याला ते सहन झाले नाही म्हणून त्याला वेड लागले होते. 4 महिने ट्रीटमेंट घेतली होती त्यांनी वेड्यांची. तो दिसतो तसा नाही, त्याच्याशी लग्न करू नकोस, शुभम म्हणाला. तुला कसे माहीत सिंधू? मी माहिती काढली. बघ आता सावध हो. झाले तुझे बोलून? हे सर्व मला माहीत आहे, रोहितने मला सांगितले होते, सिंधू म्हणाली. मग तरी तू त्याच्याशी लग्न करणार आहेस? शुभम चकित होऊन. हो, कारण त्यांनी त्यावेळी माझी साथ दिली जेव्हा मला गरज होती. तुझ्यासारखं पळून नाही गेला तो, सिंधू म्हणाली. अगं वेडा आहे तो, त्याला सिरियसली घेऊ नकोस. आताच वेळ आहे, लग्नाला नकार दे. आपण दोघे 2 वर्षांनी लग्न करू. तोपर्यंत मी आई बाबांना पण कन्व्हिन्स करीन. शुभम अजूनही तिला आश्वासने देत होता. आणि तेव्हा पण तुझ्या घरचे नाही म्हटले तर? मग तेव्हा आपण पळून जाऊ ना. मग आत्ता का लग्नाचं टाळत आहेस? 2 वर्ष मी काय कारण देऊ घरी? सिंधू, अगं मी अजून सेटल नाही. लग्न करून सगळं ऍडजस्ट होईल का? तू तर तुझ्या बाबांच्या बिझनेस जॉईन झाला आहेस ना?
मग खोटं का बोलत आहेस? आणि पळून जाण्यापेक्षा तू माझ्या घरातल्यांना विचारू शकत नाही का? मी कुठल्या परिस्थितीतून गेली त्याचं काही नाही वाटत तुला? सिंधू चिडून. सिंधू, त्यावेळी माझा नाईलाज होता आणि मला एवढ्या कमी वयात माझे आई वडील लग्न करू देणार नाहीत, ते पण दुसऱ्या कास्टमध्ये. मग हे माहीत आहे ना? मग का विषय वाढवत आहेस? हिंमत नाही ना मग ग बस, सिंधू चिडून म्हणाली आणि उठून जाऊ लागली. तसे तो तिचा हात पकडत, ए तू माझी हिंमत काढू नकोस हा, आता पळून घेऊन जाऊ शकतो मी तुला. बोल, येशील का आता लगेच? तो तिचा हात घट्ट धरत म्हणाला. माझा हात सोड, असे म्हणत तिने जोरदार त्याच्या कानाखाली वाजवली. ती मजबूत होती. गावाकडच्या पोरी डोक्यावर तीन तीन हंडे घेऊन जाणाऱ्या त्या काय शहरातल्या पोरांना ऐकतील? तो वळून तिला मारणार तोच त्याचा हात जागीच अडकला, कारण समोर एकदम तीव्रतेने त्याच्याकडे रोखून पाहत होता. इतका राग होता त्याच्या डोळ्यात की तो त्याला पाहूनच गार पडला होता. हा इथे कसा? हात खाली. काय म्हणत होतास? परत बोल. वैभव त्याला. त्यावर तो गप्पच. काय झाले? आवाज गायब? वैभव त्याला निरखत सिंधूकडे पाहू लागला. हेच ना तुझ्या मैत्रिणीचं घर? हेच ना तुझ्या मैत्रिणीचं घर? आणि ही तुझी मैत्रीण हो ना? वैभव रागाने. दादा ते मी. सिंधू घाबरून, तुला नंतर बघतोय, आधी याला मोकळे करू दे, असे म्हणत तो पुन्हा शुभमकडे पाहू लागला. हाच ना तो तुझा सलमान खान? पळून जायचं म्हणत होता ना? मानले पाहिजे हा तुला, शब्बाश. पण एक सांग, एवढे दिवस कुठल्या धोक्यात लपून बसला होतास? तिचं लग्न ठरले तेव्हाच कशी आठवण झाली रे तिची, की तेव्हा हिंमत नव्हती लग्न करायची? वैभव बोलता बोलता पुढे आला. तसे शुभम गप्प मागे मागे जात होता. पळायचा आहे ना? बघू किती पळतोय. हिंमत असेल तर पळून दाखव इथून. वैभव त्याला चांगलेच अडकवले होते. तिचं पण प्रेम होतं माझ्यावर, माझ्या एकट्याची चूक नव्हती, शुभम म्हणाला. हो ना, हो ना, हो ना. मग त्यावेळी तिने जीवाचं काही बरं वाईट केलं असते तर ती ही चूक दोघांचीच असती. तिला एकटीला संकटात सोडून तुला जराही काळजी नाही वाटली तिची, आणि आता ती तुला विसरली तेव्हा पुन्हा तिला धमकी देत आहेस. मी तिला धमकी देत नव्हतो, फक्त रोहितबद्दल सांगत होतो की त्याच्याशी लग्न करू नकोस, तो वेडा आहे एवढंच. बरं, नाही करणार रोहित सोबत तिचं लग्न, पण तू करशील तिच्याशी लग्न? तेही ठरलेल्या तारखेला. बोल, करशील का? तेव्हा नाही जमणार, शुभम घाबरून म्हणाला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करून घ्या आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.